मस्साजोग येथील sarpanch deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण आता केजला वर्ग करण्यात आलेलं आहे, केजच्या कोर्टामध्ये. कारण की बीडच्या कोर्टामध्ये ते दबावविरहित पद्धतीने चालेल की नाही अशी शंका अनेकांनी व्यक्त केली, त्यामुळे हे प्रकरण आता केजच्या कोर्टामध्ये चालणार आहे. परंतु त्यासोबत मला असं वाटते की आणखी जास्त पारदर्शकता येण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांसमोर या प्रकरणाचं कामकाज हे पारदर्शीपणे प्रसिद्ध होण्यासाठी याचं लाईव्ह स्ट्रीमिंग केलं पाहिजे कामकाजाचं. जसं सर्वोच्च न्यायालयामध्ये अनेक केसेसचं लाईव्ह स्ट्रीमिंग केलं जाते, तसं यासुद्धा केसेसचं लाईव्ह स्ट्रीमिंग झालं पाहिजे. कारण की महाराष्ट्रातल्या जनतेला हे बघायचं आहे की न्यायालयामध्ये ज्या घडामोडी घडतात त्याच्यामध्ये कशा पद्धतीने कामकाज चालते आणि लोकांचा एक डोळा याच्यावर राहिला तर ते पारदर्शकतेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. अर्थातच आता काही जण याच्यावर आक्षेप घेतील की या कामकाजाचं प्रक्षेपण कसं करता येईल वगैरे, परंतु काही महत्त्वाचे साक्षी पुराव्यांच्या संदर्भातले भाग सोडल्यास हे प्रकरण नक्कीच लाईव्ह स्ट्रीमिंग केलं जाऊ शकते. महाराष्ट्रातली जनता हे बघू शकेल आणि ती पारदर्शकता आणण्यासाठी न्यायालयांनी व्यवस्था करावी असं मला वाटतं.